शरद पवारांच्या बाबतीत गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न होतोय. शरद पवार तेल लावून बसलेले पैलवान आहेत. यंदा निश्चितच सत्तांतर होणार आहे आणि उत्तम जानकर यांना शरद पवार गट आगामी काळामध्ये विधानसभेची उमेदवारी देणार आहे, अशी माहिती प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
या दोघांचंही अभिनंदन करेन. महाराष्ट्रामध्ये एक वेगळी दिशा देण्याचं काम मोहिते पाटील परिवाराने आणि उत्तम जानकर आणि त्यांच्या समर्थकांनी केलेलं आहे. पवार साहेबांनी या दोघांना एकत्रित करण्यासाठी विशेष भूमिका बजावलेली आहे आणि म्हणून आज माढा मतदारसंघ पूर्ण सुरक्षित झालेला आहे. आजच या उमेदवारांना विजयी घोषित करायला हरकत नाही, एवढं चांगलं वातावरण या मतदारसंघात झालेलं आहे.
दादा, ज्या पद्धतीने गुन्हे दाखल करायची हालचाली आता तुमच्या भाषणात आले, काय प्रकार आहे ना असंही कशावर?
मला माहीत नाही, यांनी भाषण केलं त्याला दुजोरा मी दिला की असं करणं योग्य नाही.
माढ्याची पुनरावृत्ती मतदार कुठल्या कुठल्या मतदारसंघात होऊ शकते?
किती किती जागा आता तुम्ही भाषणात जी सांगितलं?
माढ्याची पुनरावृत्ती राज्यातील कुठल्या कुठल्या मतदारसंघात होऊ शकते?
सात ठिकाणी तर आमचे उमेदवार फार चांगले आहेत.
तीन.
2-3 मतदारसंघातले अजून आमच्याकडं रिपोर्ट्स नाही आलेले, पण महाराष्ट्रात सर्व ठिकाणी जाईल तिथं उत्तम प्रतिसाद आहे.
जानकर आणि मोहिते पाटलांचं काय ठरलंय?
ते मी मगाशी भाषणात सांगितलं. ते
काय?
लोकसभेसाठी या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील उभे आहेत. उत्तम जानकर यांनी पूर्ण पाठिंबा त्यांना दिलेला आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये उत्तम जानकर साहेबांची उभा राहण्याची इच्छा आहे, त्यासाठी राष्ट्रवादीकडून ते उभे राहू शकतील. त्यांना ज्या चॉईस आहे त्यांचा, त्यांनी उभा राहतील. त्या ठिकाणी या मतदारसंघाचा आमदार मला आमच्या पक्षाला पाठिंबा देणार पाहिजे, त्यामुळं उत्तम जानकर या ठिकाणी उमेदवारी लढतील आणि ते लढत असतील तर त्यांना पूर्ण पाठिंबा आम्ही सगळे द्यायचं असं ठरवलेलं आहे.
धनगर समाजाचं एस.